इथे निरीक्षक प्रदेश काँग्रेसचे
सर्व पदाधिकारी, सर्व फ्रंटलचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, मी या निमित्तानं या विचारमंचावर उपस्थित असणाऱ्या सर्वच नेते मंडळींचं या ठिकाणी स्वागत करतो आणि त्याचबरोबर काँग्रेस म्हणून या जिल्ह्यातून आलेल्या सर्वच काँग्रेस त्या सर्व घडामोडी आपण सर्वांनी जवळून पाहिलेल्या. आज ही सांगली जिल्ह्याची लोकसभेची जागा ही प्रामुख्यानं काँग्रेसला मिळावी म्हणून जिल्ह्याचे नेते, राज्याचे नेते डॉक्टर विश्वजीत कदम साहेबांनी.
तुम्ही लगा सगळी बॉड्या दाखवताय, ह्याच्यापेक्षा जास्त बॉड्या माझं 64 वर्षाचं वय आहे.
स्वर्गीय आमदार डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांच्या आबाळ इतक्या कर्तृत्वाचा वारसा जपणारं युवा नेतृत्व, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा सन्माननीय आमदार डॉक्टर विश्वजीत साहेब.
तुम्ही जाऊ नका तावा, तुम्ही ताव जाऊ नका मला. ए बाळा, तू बोल नको रे मला. समजलं? तू वाय शांत राहा पैलवाना. महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या लावली त्या मी. तू शांत राहा जरा, तुम्हाला ओळखत नाही. शांत राहा, समजलं?
आपल्या
शांत राहा, शांत राहा.
महाराष्ट्र प्रदेश कमिटी
व्यवस्थित कालवा करू नका, शांत देत गप्प बाळा. आणि हो मग तू भाजपने पाठवलं,
या ठिकाणी उपस्थित असणारे
पण ह्याची भाषा काय भाजपनं पाठवलं?
राज्याचे माजी मुख्यमंत्री
कोणी असू दे, माझं 64 वर्षाचं वय आहे.
आणि राज्याचे ज्येष्ठ नेते,
मला प्रतीक दादा, विशाल दादा उजव्या हाताची खुर्ची देते, माहित आहे का तुम्हाला?
आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब,
कुमार शेठ बोलायला लागले, मग करा फोन त्यासनी तुम्ही.
राज्याचे विधिमंडळाचे नेते आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक.
नाही नाही, आमच्या माणसं नेणार काय? आम्ही ह्यांचं ऐकायला आपल्या बरोबर कोण आले ते उठा.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समिती,
ए, आम्ही चाललोय, आम्ही चाललो, आम्हाला नाही काय ऐकायचं, आम्ही चाललोय. साहेब ना, मला बोलायचंय, काय बोलायचंय माहित आहे का? तुम्ही जिल्ह्याची काँग्रेस वाढवली, जिल्ह्याची काँग्रेस टिकवली, मग ही संपवायची काय? आणि मला ही कार्यकर्ते भाजपच्या घोषित करायला लागली ती.
उतरू नका प्लीज, जागा सोडू नका.
काय ह्यांचं ऐकायचंय? तुम्ही काँग्रेसची एकी गाठली जिल्ह्यात, जिल्ह्यात काँग्रेसची एकी गाठली, काय ऐकायचंय?
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समिती आणि सांगली जिल्हा काँग्रेस समितीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या.